महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने बनवलेला बोईसर-चिल्हार हा अपघातांचा महामार्ग आता धुळवटीचा महामार्ग देखील झालेला आहे. या रस्त्यावर आरएमसी व दगड पावडरची नियमबाह्य वाहतूक केली जात असल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खडी, दगड पावडर व काँक्रीटचा थर साचलेला आहे. परिणामी वाहतूकदारांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत असून रस्त्यावर उडत असलेल्या धुळीमुळे दुचाकीवरून जाणे आरोग्यासाठी धोकादायक झाले आहे. बोईसर-चिल्हार या अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या महामार्गावर नागझरी भागात असलेल्या क्रशरवरून दगड पावडर व आरएमसी प्रकल्पातून काँक्रीटची वाहतूक केली जाते. ही वाहने प्रमाणापेक्षा जास्त भरली जात असल्याने वाघोबा खिंड चढणीवरून मालवाहू वाहनातून दगड पावडर तसेच आरएमसी मिक्सरमधून काँक्रीट रस्त्यावर पडते. त्यामुळे या संपूर्ण भागात दुचाकीवरून व चालत जाणे आरोग्यासाठी धोकादायक झाले आहे. यातच रस्त्यावर पडलेल्या खडीमुळे अनेकदा दुचाकी वाहनांचे अपघात होत असल्याचे समोर आले आहे. मात्र प्रशासनाने याकडे सर्रास दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे.